हॅलो, नमस्कार, welcome back to one more new vlog. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, कॉलेजमध्ये पप्पांचं खूप सुंदर रिटायरमेंटचा कार्यक्रम पार पडला. ते करून आम्ही परत संध्याकाळी घरी निघालो. जाता जाता संध्याकाळ झालीच होती आणि हा जो रस्ता ना तो एकदम शेतातनं आहे. तर हा सुंदर सूर्यास्त बघत आम्ही घरी पोहोचलो.
सो जस्ट मी घरी पोहोचली आता आणि आम्हाला परत आता इथं वेलकमची तयारी करायची पप्पांच्या. सो लागतोय आम्ही कामाला आता.
एवढं बस का टाईट?
हॅलो, तर पप्पांच्या वेलकमची इथं तयारी ऑलमोस्ट झाली आहे. तिथे माताजी आणि आत्या आहेत ज्या दिवे वगैरे लावत आहेत. बाकी आम्ही फूल वगैरे सर्व टाकून घेतलं आहे. पूर्ण फुलांचे छान पायदान आम्ही तयार केलेत आणि साईडनं दिवे आता ते लावत आहेत. मी इतकी थकले की आता मला काहीच नाही करावं वाटत. आणि तिकडं प्रज्ञा माताजी चालू आहे त्यांचं काहीतरी काहीतरी काहीतरी, थांबतच नाही ते लोक. तुम्हाला उद्या उद्या घेते व्हिडिओ मध्ये. आता इथं चांगलं दिसणार आपल्या घरी.
सगळं घे आणि मग उद्या
हा, उ- उद्या हो का, उद्या छान घेते आणि उद्या बघा मग तुमच्या मोबाईलमध्ये.
असं दाब.
अगं गुड्डी, गुड्डीचा तुझा नंबर नाही काय की ग? तिच्यावर येतंय.
आपण उद्या करू व्हिडिओ आता, मग उद्या बोलू आपण भरपूर. ओके, तर आता मम्मी पप्पा बाहेर आलेत, त्यांचं welcome होते. प्रज्ञा छान बाहेर ऑप्शन करते आणि मी गुलाबाचे फुलं घेऊन थांबले, कारण की इथनं मला गुलाबाचे फुलं वरतून टाकायचे आहेत. ती जी महिला मंडळ आहे ते तिकडे आतमध्ये आहेत. इकडे थोडीशी लाईट कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं ब्लर दिसते, पण मजा येईल आता. प्रतीक आजी पण आली.
Happy retirement to you, happy retirement to you, happy retirement dear papa, happy retirement papa. खाऊ घाल आता, आता खरी मज्जा आहे. आय, झालं. फक्त आ आ आ हा चला सुरू व्हा. आ आ, नेहमीच आहे.
घे घे
आ, खाऊ घाल आता.
थांब थांब, हा, उगाच गडबड करू नको.
हम्म.
खाऊ घाल घाल तोंडात.
झालं, पोट भरलं त्यांचं, मग मग नाही करत.
हॅलो गाईज, नमस्कार. तर आता मी घरी आहे. काल पप्पांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमासाठी दोन्ही आत्या घरी आल्या होत्या. तर या आमच्या छोट्या आत्याबाई आहेत, जे माझे व्लॉग बघतात, जे व्हिडिओ बघतात त्याला व्लॉग म्हणतात. आणि आता चालू होतं की हे पण व्हिडिओ पाठव, मी बघते मी बघते.
मी बघते पण कॉल.
मी बघते, छान छान म्हणते, मला लय आवडते बघायचं. माझे गुरु किती काम करते तर ही कवा केल्या म्हणते अजून.
ह्याच्यासाठी मी यांनी त्यांना कालपासून व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं, पण काल काय जमलंच नाही. सो आता ते निघाले आहेत त्यांच्या गावी जाण्यासाठी, तर म्हणलं स्पेशल यांच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ झालाच पाहिजे. सो या माझ्या छोट्या आत्तीबाई आहेत, तिकडे मोठ्या आत्तीबाई आहेत. ठीक आहे.
हो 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 ठीक.
आणि ही साडी मम्मी करणार होती, छान दिसते, आवडते ना तुम्हाला?
छान दिसते ना, आवडली साडी मला, छान, खूप आवडली मग आवडली.
पक्का? हां हां ठीक आहे, बघत राहा माझे व्हिडिओ.
हा होय, पाठवी जायची म्हणजे कळते.
पाठवते पाठवते, मग काय करते काय नाही तुम्हाला कळत राहील मग.
ही ती रांगोळ तर कशी घालते तर तिला तरी हसली नाही, कशी रांगोळ घातली मा एवढा चटपट म्हणून झाडू मारते फरफर फर.
हो का? आम्हाला वेळ नसतो ना, सकाळ सकाळी तासाभरात सगळं आवरून जायचं असतं.
कवा करते मा कवा केली असं वाटलं मला. तिनं मला मग माहिती नव्हतं आणि त्या पांढरीच्या महिने म्हणल्यावर मग ही चार पाठवली, मी घरचीवर बघितली मी दोन तीन वेळ बघितली.
हम्म. हो का? अच्छा, मला नव्हतं माहिती तुम्ही बघता, पण आत्ताच्या मागे काल आल्या भेटला भेटला आता मी तुझे व्हिडिओ बघते, सगळं बघते, तू हे करते ते करते. सो मग मला असं झालं की ठीक आहे.
कवा का नाही पाठवायचं आणि बघत राहतो तो पाठवत राहतो.
हो हो नक्की, काळजी घ्या.
मी आता चलते
आता निघालेत आता, सो आम्ही त्यांना पाठवायला आलोय बाहेर. मोठ्या आत्याबाई कुठे येतात?
बाहेर.
हॅलो, सो आता आम्ही आलोय बाहेर डिनर करण्यासाठी. पप्पा बोलले की आपण आज बाहेर जाऊयात जेवण करण्यासाठी. तर ही छोटीशी पार्टी आहे पप्पांकडनं. आहो पप्पा आहे तिकडं, प्रज्ञा मम्मी आणि आता पण आलेत. पिल्लू झोपला होता, जस्ट उठलाय पिल्लू. आणि ना निलंग्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर हे एक हॉटेल आहे, अवयुक्त असं काहीतरी नाव आहे. आणि हॉटेल बघून मी पण दोन मिनिटासाठी शॉक झाले होते, कारण की खूपच सुंदर हॉटेल बनले. म्हणजे निलंग्यामध्ये एवढं भारी हॉटेल आहे मला नव्हतं माहिती. सो आजचा डिनर आज इथेच आहे आमचा.
हळू पी, हळू.
कसा आहे पप्पा?
मी खाल्लोय. चमचा चावू नको रे, आज आहे की एवढं मोठं पीस.
अच्छा, तुला बघायचं?
बघ तिकडं मम्माकडे हाय कर, छान आहे म्हण. सांग.
राणा कसा आहे
बिझी. टिश्यू पेपर घ्या बरं.
जेवण? कसं होतं आत्याबाई? पहिल्यांदा जेवण केलं का आत्यानं? दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आत्यानं हॉटेलमध्ये जेवण केलं. पण जेवण आवडलं का? पक्का? आता जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर मस्त इथं फोटोशूट करतोय, कारण की एरिया खूप भारी आहे आणि लाइटिंग वगैरे पण खूपच भारी आहे. सो जो तो फोटोग्राफर आपल्या हातामध्ये फोन घेऊन लागलाय फोटो काढायला. हे बघा पिल्ला, इकडे बघ, हाय कर पिल्ला. व्हिडिओ आहे व्हिडिओ.
बाय.
पप्पाला बाय करा आता. पप्पाला बाय. हा पप्पा बाय. पप्पा लहान मधलं बाबा असल्याने सोडलं नसतं.
अरे काल लय रडलं.
हा ते आहे. हा त्यांनी हा जाताना ना हा.
ए, आम्हाला जाऊ दे ना गेलं का?
पप्पा चालले पिल्ला, झोप आले ग त्याला, झोप आले सोन्याला.
पप्पाला बाय बाय. जाऊ दे.
बाय कर.
आहो. व्यवस्थित जाऊ बघा. बाय बाय. इकडे पप्पा झोप झोप येत आहे. जा व्यवस्थित जा.